जिल्ह्यातील वारकऱ्यांच्या दर्शनाची अभिलाषा पूर्ण व्हावी म्हणून भंडारा जिल्ह्यात नाविन्यपूर्ण उपक्रम राबविण्यात नूतन कन्या विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय आणि नवीन मुलींची शाळा अरुणोदय बालक मंदिर यांच्या संयुक्त विद्यमानाने अनेक वर्षाची परंपरा कायम ठेवत वारकऱ्यांच्या सेवेसाठी ढोलताशाच्या गजरात आणि लेझिमच्या तालावर नूतन कन्या विद्यालयात नवीन मुलीची शाळा संस्था भंडाराचे सचिव एम एल भुरे, सामाजिक कार्यकर्ते राधाकिशन झवर, विलास केजरकर, सहसचिव शेखर बोरसे, सेवानिवृत्त प्राचार्य शीला भुरे, विद्यमान प्राचार्य सीमा चित्रीव, उपमुख्याध्यापिका नीलू तिडके, पर्यवेक्षक सुरेखा डुमरे, कैलास कुरंजेकर यांच्या हस्ते विठ्ठल रुक्माई आणि पालखीचे पूजन करण्यात आले. नंतर विठ्ठल रुक्माईची पालखी नूतन कन्या विद्यालय ते बजरंग चौक, रिद्धी सिद्धी मार्गे जलाराम चौकातून गांधी चौकात ढोलताशाच्या गजरात लेझिम कलश रिंगण घालून फुगड्या घालण्यात आल्या. संपूर्ण गांधी चौक विठ्ठलाच्या नामस्मरणात भारावून गेले होते. संपूर्ण गांधी चौकात रिंगण घातला होता. ढोलताशाच्या गजरात लेझिमच्या तालावर तुळशी वृंदावन कलश पताकाधारी विद्यार्थ्यांनी जयघोष केला. तर वारकरी संप्रदायाचे वसंत कुर्वे, राजेश ठकराल यांच्यासह शाळेतील शिक्षिका विद्यार्थ्यांनी फुगड्या घातल्या. पोलीस विभागातील कर्मचाऱ्यांसह वारकरी संप्रदायातील भक्तगण, नागरिकांनी विठ्ठल रखुमाईचे दर्शन घेतले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष मनोहर बोंगीरवार, सदस्य आणि माजी प्राचार्य रेखा पनके, भंडारा पंचायत समितीच्या शिक्षण विस्तार अधिकारी शिल्पा निखाडे यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. भंडारा शहर पंढरपूर येथील विठू माऊलीच्या गजराने दुमदुमले होते. पंढरीच्या वारीचे दर्शन जिल्ह्यातील वारकरी मंडळीसह नागरिकांनी घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रोहिणी मोहरील, अंजली सेलोकर यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता नूतन कन्या विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय आणि अरुणोदय बालक मंदिर तसेच नवीन मुलीची शाळेतील सर्व शिक्षक शिक्षिका तसेच शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी सहकार्य केले.
कोरोनाच्या बिकट संकटाला तोंड देऊन आज नूतन कन्या तथा कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये आषाढी एकादशीनिमित्त पालखी पूजन सोहळ्याचं आयोजन नव्या दमानं, नव्या जोरानं करण्यात आलं होतं. सोबतच ग्रंथदिंडी आणि वृक्षदिंडी पण आयोचं पण आयोजन करण्यात आलं होतं आणि ही दिंडी बजरंग चौक, गुर्जर चौक, राजस्थानी भवन आणि त्यानंतर गांधी चौकामध्ये पोहोचली. गांधी चौकामध्ये आमचे माननीय कार्यवाह श्री भुरे साहेब, त्यानंतर बोरसे साहेब यांच्या हस्ते महात्मा गांधींच्या पुतळ्याला माल्यार्पण करण्यात आलं आणि त्यानंतर ही जी पालखी आहे ही पालखी विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये केली आणि तिथे पूजा आणि आरतीने त्याची सांगता करण्यात आली.
माझे नाव कुमारी अंजली भालचंद्र सेलोकर. मी आता नऊ अ ची विद्यार्थिनी आहे. आज आषाढी एकादशी, सर्वत्र आनंदी आनंद. विठुरायाच्या भेटीसाठी आसुसलेल्या भक्तांच्या खऱ्या अर्थाने आनंदोत्सवच. केव्हा एकदा त्यांच्या पायी मस्तक ठेवून धन्य होऊ अशी आस हुरहुर मनाला लागते. सगळ्या संतांच्या असंख्य वारकऱ्यांसह दिंड्या मैलोनमैल चालत पंढरपुरात दाखल होतात. चंद्रभागेच्या वाळवंटात वैष्णवांची तर मांदियाळीच असते. अगदी तसंच प्रति पंढरपूर भासावं असा उत्साह आनंद आमच्या नूतन कन्या शाळेच्या प्रांगणात असतो. विठ्ठलाच्या नामघोषात, वाद्यांच्या गजरात, लेझिमसह आणि संतांच्या पालखीसह, वृक्षदिंडीसह हरिपाठ गात गजर करीत आमच्या शाळेची पालखी शहरातून मिरवीत विठ्ठलाच्या दर्शनाच्या ओढीने मंदिराची वाटचाल वाट चालत संपूर्ण भंडाराचे एक आगळे आकर्षण ठरते. विठ्ठल मंदिरात दाखल होत विठ्ठलाची आरती करून महाप्रसाद घेऊन पुनश्च परतीच्या मार्गास लागते.
प्रवीण भोंदे, विदर्भ न्यूज, भंडारा.